विरार पूर्वेकडील टोकरे ग्रामपंचायत हद्दीतील सार्वजनिक गटारावर उभ्या राहिलेल्या अनेक बांधकामावर वसई विरार महापालिकेच्या विशेष नियोजन प्राधिकरण विभागामार्फत अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात आली. टोकरे ग्रामपंचायत हद्दीतील विरार फाटा ते कनेर परिसरात सार्वजनिक गटारावर बेकायदेशीररित्या अतिक्रमण केले जात होते, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना नित्य अडचणींना सामोरे जावे लागत होते. पावसाळ्यात पाणी निचऱ्याचा प्रश्न निर्माण होत होता. गटारात घाण पाणी साचून आरोग्यही धोक्यात आले होते. अतिक्रमणामुळे हे वारंवार उद्भवणारे प्रश्न होते. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. प्रशासनाकडे तक्रारीची नोंद, लेखी पत्रव्यवहार आणि निवेदने सादर करूनही यावर ठोस उपाययोजना केली जात नव्हती. अखेर ग्रामपंचायतीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि वसई विरार महापालिकेच्या विशेष नियोजन प्राधिकरण विभागाच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत अनेक दुकानावर कारवाई करीत जेसीबीच्या सहाय्याने ती तोडण्यात आली. वसई विरार महापालिका अधिकारी, टोकरे ग्रामपंचायत सरपंच रामा रोज, उपसरपंच विलास मोरगे व सदस्य यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. टोकरे ग्रामपंचायत हद्दीत नैसर्गिक नाले बुजवून बेकायदेशीर माती भराव करून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामे उभी राहत आहेत. अशा बांधकामावर कारवाई का होत नाही, असा सवाल येथील नागरिकांनी केला आहे.